बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
दीपावलीचं औचित्य साधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या स्वतः व्यवसाय करणाऱ्या आत्मनिर्भर उद्योजकांना एका छताखाली एकत्र करून त्यांच्या व्यवसायाला आणखी बळ देण्यासाठी नर्मदा आई महिला औद्योगिक सहकारी संस्थेच्या वतीनं कुडाळच्या महालक्ष्मी हॉलमध्ये आम्ही आत्मनिर्भर महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्य शासन पुरस्कार विजेती अभिनेत्री श्रद्धा प्रसाद खानोलकर आणि अभिनेत्री तथा इन्फ्लुएन्सर रुचिता शिर्के यांच्या हस्ते फीत कापून आणि दीप प्रज्वलन करून शुक्रवारी सकाळी झालं. हा महोत्सव गेली पाच वर्ष सातत्यानं राबवण्यात येतोय. यंदाचा हा नववा महोत्सव आहे. या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी अभिनेत्री श्रद्धा खानोलकर, इन्फ्लुएन्सर रुचिता शिर्के, नगरसेविका ज्योती जळवी, नर्मदाई संस्थेच्या अध्यक्षा संध्या तेरसे, सचिव दीप्ती मोरे, संचालक जान्हवी मोरे, प्राजक्ता तेरसे, प्रथमा तेरसे, प्रार्थना तेरसे, साधना माडिये उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांचं स्वागत संध्या तेरसे यांनी केलं. तसंच प्रास्ताविकातून संध्या तेरसे यांनी या उपक्रमाबद्दल माहिती देऊन सर्व स्टॉल्सधारकांचं स्वागत केलं. प्रमुख अतिथी श्रद्धा खानोलकर आणि रुचिता शिर्के यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
आणि मला सांगायला खूप छान वाटतंय की नर्मदा ही संस्था आहे जी जशी तुम्हाला नवीन उद्योजकांना नेहमीच पाठिंबा देत असते, तुम्हाला एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्यासाठी नेहमी प्रयत्न करत असते, तशीच ही संस्था आमच्यासारख्या कलाकारांसाठी पण भरपूर पाठिंबा देत असते. आमचे काही कार्यक्रम असतील तर नेहमी संध्याताई आपल्या या नर्मदा आई संस्थेमार्फत आम्हाला नेहमीच मदत करत असतात. तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत नर्मदा आई महिला औद्योगिक सहकारी संस्थेसाठी. आणि आज मला पण खूप छान वाटतंय. मी पहिल्या वेळेस आले होते तेव्हाचे पण काही उद्योजक आहेत, नवीन व्यवसाय आहेत आणि ते आहेत, त्याचबरोबर आता काही काही नवीन उद्योजक पण आता इथे बघायला मिळत आहेत. तर हीच काहीतरी म्हणायला हवं खासियत आहे की आता आता ताई जसं म्हणाले की नऊ नववं हे एक्झिबिशन आहे, तर या नवव्या एक्झिबिशनमध्ये तेच तेच नाहीये, तर काहीतरी नवीन नवीन बघायला मिळत आहे. तर आणखीन आता अपेक्षा पण वाढल्या की नक्कीच नर्मदा आई संस्थेच्या मार्फत यानंतरही पुढे अनेक एक्झिबिशन भरू देत आणि तुमच्यासारखे नवीन नवीन उद्योजक आमच्यापर्यंत पोहोचू देत आणि तुम्हाला प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्यासाठी ताई आणि त्यांची संस्था नेहमीच कार्य करत असणार आहे. जसं की त्यांनी मगाशी सांगितलं की तुम्हाला सगळ्यांना त्यांना मुंबईला पण घेऊन जायचं आहे, तर असे छान छान उपक्रम करत राहो आणि आपल्या इकडच्या सगळ्या नवीन उद्योजकांना, नवीन छोट्या छोट्या व्यावसायिकांना ताईंच्या माध्यमातून आणि या नर्मदा आई संस्थेच्या माध्यमातून असेच प्लॅटफॉर्म, भरपूर प्लॅटफॉर्म मिळत जाओ.
संध्याताई मॅडम या त्याच्या प्रमुख आहेत.
प्रमुख आहेत. त्यामुळे ही संस्था त्यांनी उत्तरोत्तर प्रगती करून जी महिलांना जे मार्गदर्शन किंवा स्टॉल उघडण्याची संधी दिली, मी आत्मनिर्भर ते आम्ही आत्मनिर्भर इथपर्यंत त्यांचा प्रवास हा सुरू झालेला आहे. तर मी सगळ्या महिलांना शुभेच्छा देते आणि दिवाळीच्या पण सगळ्यांना मी हार्दिक शुभेच्छा देते. त्यामुळे सगळ्यांनी आपला म्हणजे आता पण तुम्ही स्टॉल हे एवढे आहेत असं म्हणताय, आज चाळीस बेचाळीस स्टॉल आहे, पण आणखी प्रगती होऊन आणखी स्टॉल होऊ दे, दोन्ही हॉल फुल होऊ दे, अशा मी तुम्हाला शुभेच्छा देते.
दीपावलीच्या निमित्तानं होणाऱ्या या महोत्सवात एकूण चव्वेचाळीस प्रकारचे स्टॉल्स मांडण्यात आले आहेत. या अशा प्रदर्शनाच्या माध्यमातून इथल्या व्यावसायिकांना आत्मनिर्भर करण्याचा आणि त्या अनुषंगानं भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आत्मनिर्भर अभियानाला बळकटी देण्याचा हा प्रयत्न असल्याचं नर्मदा आई संस्थेच्या अध्यक्षा संध्या तेरसे यांनी सांगितलं.
आज आपण इथे दहा अकरा बारा महालक्ष्मी हॉल कुडाळमध्ये आम्ही आत्मनिर्भर हे महिला उद्योजकांचे, विशेषतः सिंधुदुर्गातल्या त्या उद्योजकांना एकत्रित करत आपण दिवाळी निमित्त खरेदी महोत्सव आयोजित केलेला आहे. आणि आमची संस्था नर्मदा आई या दोन हजार एकवीस पासून हे आत्मनिर्भर अंतर्गत दिवाळी महोत्सव, गणेशोत्सव महोत्सव किंवा मालवणी महोत्सव आयोजित करते. यंदाचं हे नववं प्रदर्शन संस्थेचं आहे आणि कुडाळवासियांनी किंवा जिल्हावासियांनी भरपूर प्रतिसाद याला खरेदी करून दिलेला आहे. आणि आम्हाला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही पहिल्यांदा अगदी तीस स्टॉल पासून सुरुवात केली होती पहिल्या प्रदर्शनाच्या वेळेस. आज आपले चव्वेचाळीस स्टॉल इथे आहेत आणि हे सगळे उद्योजक जे आहेत ते आपल्या सिंधुदुर्गातले आहेत आणि त्या उद्योजकांनी उद्योजकांना प्रेरणा मिळावी एकमेकांपासून आणि त्यांनी आणखीन आणखीन आपला उद्योग वाढवावा यासाठी आपण इथे त्यांना एकत्रित करतो. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की संपूर्ण देशभरात आत्मनिर्भर भारत संकल्प अभियान चालू आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे अभियान सुरू केले, यांच्या मार्गदर्शनात हे अभियान चालू आहे. आणि हे अभियान यापूर्वी पण सुरू होतं, पण आताच पंचवीस सप्टेंबर ते पंचवीस डिसेंबर या तीन महिन्याच्या कालावधी करता हे अभियान आहे. आणि हे अभियान आम्ही मी स्वतः त्या अभियानाची सहसंयोजक म्हणून काम करते जिल्ह्यासाठी. पण असंही असताना मला अभिमान वाटतो की माझ्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही आम्ही आत्मनिर्भर असा ज्या महिला सगळ्यांना घेऊन कार्यक्रम करतो ते दोन हजार एकवीस पासून करतो. आणि जे देशासाठी योगदान ह्या सगळ्या महिला देतात किंवा आमची संस्था करायचा प्रयत्न करते ते खरंच मला स्वतःला किंवा आमच्या सगळ्या संस्थेच्या सगळ्या संचालक असतील, सगळ्या सभासद असतील आणि आमच्या ज्या उद्योजकात आम्हाला अभिमान आहे की आम्ही एक छोटासा आमचा खारीचा वाटा देशाच्या प्रगतीमध्ये आहे आणि हा खारीचा वाटा पुन्हा पुढे जाऊन सिंहाचा वाटा पूर्ण देशामध्ये आपल्या सगळ्या देशभरातल्या महिला किंवा उद्योजक यांच्या माध्यमातून होणार आहे.
आम्ही आत्मनिर्भर महोत्सवाच्या निमित्तानं स्वदेशीचा नारा देण्यात आलाय. येणाऱ्या प्रत्येकाकडून इथे एक फॉर्म भरून घेण्यात आला आणि त्यांना स्वदेशी मोहिमेत सहभागी करून घेण्यात आलं.
इथं एक सेल्फी पॉईंट देखील उभारण्यात आला आहे. बारा ऑक्टोबरपर्यंत तीन दिवस चालणाऱ्या या महोत्सवाला जास्तीत जास्त ग्राहकांनी भेट द्यावी आणि जिल्ह्यातल्या व्यावसायिकांना आत्मनिर्भर बनायला हातभार लावावा असं आवाहन नर्मदाई महिला औद्योगिक सहकारी संस्था कुडाळच्या माध्यमातून करण्यात आलं आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.